Hi everyone, good morning. तर सकाळचे 5 वाजलेले आहे आणि मस्त अशी देवपूजा झालेली आहे. प्रसन्न असं वातावरण आहे आणि छान असा एकदम टेस्टी स्वयंपाक पण रेडी आहे. स्वयंपाक पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढा स्वयंपाक कशासाठी? तर आज आम्ही आमच्या स्त्रीचे, आमच्या बाळाचे जावळं काढण्यासाठी जातो आहे, जे की आमच्या घरामधले जे पण बाळ होतं त्या बाळाचे आम्ही सटवाईला जाऊन देवीला तिथे जावळं काढतो. ही आमच्या घरातली प्रथा आहे. सो मग आम्ही तिथे मस्त पूर्णावरणाचा स्वयंपाक घेऊन जातो आहे देवीसाठी नैवेद्य. आम्ही सर्वजण जाण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत. मस्त आम्ही जातोय फक्त 6 ते 7 तासासाठी आणि तुम्ही पाहू शकता एवढं सारं सामान घेऊन जातोय आम्ही, कारण जेवण वगैरे भरपूर अशा गोष्टी होत्या ज्या गरजेच्या होत्या आणि ते घेणं गरजेचं होतं. सो मग आणि गाडीमध्ये बसलो आणि त्रिशा आणि श्रीची चांगलीच मज्जा चालू होती. दोघांनी पण खूप एन्जॉय केला. त्रिशाचं तर फिक्स असतं की त्रिशा गाडीमध्ये बसली म्हणजे ती तिच्या डॅडीच्या बाजूलाच बसणार आणि एकदा का गाडीमध्ये सॉन्ग लागले की तिचा मग डान्स, मग पाहायचं कामच नाही. त्यानंतर 2 वाजता आम्ही येवल्यामध्ये कोटमगावच्या देवीला गेलो. आधी मस्त दर्शन घेतलं देवीची, साडी चोळी वगैरेने देवीची ओटी भरली आणि ही त्रिशा तिच्या पप्पांच्या कडेवर होती. मी श्रीला घेतलं होतं, सो मग तिला पण कडेवर जायचं होतं, त्यामुळे ती डॅडींना बोलली की मला पण घ्या. आणि मग त्यानंतर आई मला मस्त गजरा लावत होत्या. कसं आहे ना, दोन्ही पण आईसोबत होत्या तर एवढं छान वाटतं ना की दोघीजणी आहेत आणि मस्त त्या मला बोलताय की तू एन्जॉय कर, आम्ही आहो, आम्ही सर्व करतो. मला म्हणजे असं काही टेन्शनच नव्हतं की हे विसरले, ते विसरले, हे घ्यायचे किंवा ते घ्यायचे, काहीच नाही. आईंनी मस्त असं देवीचं ताट बनवलं, माझ्या हातात दिला. मी मग फक्त ताट घेऊन एक छान असा फोटो काढला. पण प्रत्येक गोष्ट सर्व आईच करत होत्या आणि मी फक्त श्रीला कडेवर घेऊन थांबलेली होती आणि त्यांचे फोटोशूट वगैरे करत होती. दोघीजणी सोबत होत्या, सो मला असं वाटलंच नाही की यार आता खूप टेन्शन आहे आपल्याला, जावळं काढायला जायचे, मग असं करावं लागेल, तसं करावं लागेल, काहीच नाही. असं मस्त मी एकदम एन्जॉय केला आणि गेलो होतो तर खूप छान वाटलं. आणि त्यानंतर कोटमगाववरून 10 किलोमीटरवर एक धुळगाव म्हणून आहे, सो आम्ही तिथे गेलो. तिथे आमची एडू आई आहे, तिथे जावळं काढायला जिथे जायचं होतं ते प्लेस होतं. मग तिथे आम्ही पोहोचलो आणि ते एकदम असं शेतामध्ये होतं ना, तर एकदम छान असं वाटत होतं. वातावरण पण एकदम छान होतं, शेतामध्ये हिरवंगार नेचर खूप छान होतं. तिथे पण गेल्यानंतर आईनेच सर्व केलं आणि मला फक्त पूजेला बसवलं. आई बोलल्या, तू बस आणि देवीला हळदी कुंकू वाहा, कारण इथे मान तुझा आहे. आणि आई माझं फोटो व्हिडिओ शूट करत होत्या. मला खूप छान वाटत होतं, कारण खरंच मला असं काही टेन्शनच नव्हतं की मला खूप टेन्शन आहे आणि मला हेच करावं लागेल, असं काहीच नव्हतं. प्रत्येक गोष्ट आईने हँडल केली आणि मला फक्त ते बोलायच्या, तू हे कर, तू ते कर. आणि फायनली आम्हाला जे जावळं करायचं होतं त्याची पूजा वगैरे झाली होती. आणि पूजा झाल्यानंतर त्यांनी जो वारीक होता केस कट करण्यासाठी ज्याला बोलवलं होतं तो आला होता बाहेर. त्याने अशी मस्त अशी पूजा मांडली होती. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी त्यांनी पूजा पण मांडली. आणि त्यांनी मला सांगितलं की पूजा जी कातर होती ज्यांनी ते कट करणार होते त्याची पूजा करायला सांगितली. मग मी त्याची पूजा केली मस्त. आणि एक मनामध्ये भीती होती की आता श्री रडेल, तो खूप घाबरेल किंवा परेशान करेल, पण असं काहीच झालं नाही. तो एकदम कामली तिथे बसला, पाया पडला, त्यांच्यासमोर बसला आणि मस्त असे त्याने जावं काढू दिले. तो मस्त हसत होता, सगळ्यांकडे बघत होता, पण तरी पण मला कुठेतरी वाटायचं की तो रडेल. त्यामुळे मी पण त्याच्या बाजूला जाऊन बसले आणि त्याला हसवण्याचा प्रयत्न करत होते. आणि त्रिशा तर चक्क त्याच्यासमोर डान्स करत होती की त्याने रडू नये त्यामुळे, पण तो रडला नाही, तो एकदम शांत बसून होता. आणि जावळ म्हणजे आम्ही फक्त एक त्याची बट कट केली, पूर्ण केलं नाही, कारण आम्हाला मामाच्या मांडीवर करायचं होतं. सो त्यामुळे आम्ही फक्त त्याची एक बट काढून आणली. आणि आता त्यानंतर आम्ही मस्त मामाच्या मांडीवर त्याचं जावळ काढणार आहे. आणि जे जावळाचे केस असतात ना ते आत्यांनी झेलावं लागतात, अशी काहीतरी प्रथा आहे. पण आमच्यासोबत आत्या नव्हती बाळाची, तर मग आत्याची मुलगी होती. सो मग आम्ही तिला सांगितलं की तू ते जावळाचे जे केस आहे ते तू घे, आणि जे ते केस होते ते देवीला वाहायचे होते. सो मग तिने ते घेतले आणि ते ते वाहिलं. म्हणजे जे आत्याचं काम होतं ना ते त्या आत्याच्या मुलीने पूर्ण केलं होतं. एवढं छान वाटत होतं ना तिकडे, कारण एकतर निसर्ग होता, नेचर होतं एकदम मस्त, आणि शेतामध्ये देवीचं मंदिर होतं आणि सोबत पूर्ण फॅमिली होती. सो खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं. आणि तिथे आम्ही जेवायला डब्बे पण घेतले होते आणि मस्त असा मसाले भात करून घेतला होता, like veg biryani type. So सगळ्यांना खूप छान वाटलं, आम्ही खूप एन्जॉय केला. आणि आमच्या ह्या दोन गाड्या जशा राजा राणीची जोडी अशा थांबल्या होत्या त्या. आणि त्यानंतर आम्ही मस्त असं जेवण केलं, खूप छान वाटलं आम्हाला. आणि श्री झोपला, मग त्याला आम्ही गाडीमध्ये झोळी बांधली होती आणि हा माझा क्यूटू मस्त छान असा झोपला होता.
जावळं काढणे हा एक संस्कार मानला जातो हिंदू संस्कृतीमध्ये. असे 16 प्रकारचे संस्कार असतात, ज्यामध्ये गर्भसंस्कार, अन्नप्राशन संस्कार पण असतो. असे बरेच 16 प्रकारचे संस्कार असतात, त्यापैकी हा एक असतो आणि जो आज आम्ही पूर्ण केला होता. आणि फायनली आता सगळं कंप्लीट करून आता आम्ही निघालो आहे आमच्या घरी. तुम्हाला हा व्लॉग पाहून कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत like, share and subscribe. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.